बघा मित्र हो, शेतकऱ्याची दयनीय अवस्था बघा. हे टरबुजाचा मळा आहे आणि भाव नसल्याकारणानं हा सर्व मळा जागेवरच उन्हाने खराब झालेला आहे. तर अशा या स्थितीमध्ये सरकारने काहीतरी मदत ही केली पाहिजेत, जेणेकरून शेतकऱ्यांना काहीतरी मोबदला मिळेल. आणि अशा या प्रसंगी 30 ते 35 हजार रुपये एकरी खर्च आलेला आहे, परंतु 30,000 रुपयाचे टरबूज यामधून विकले गेले. 3 महिने, 3.5 महिने पाणी भरल्यानंतर, मेहनत केल्यानंतर 1 रुपया जर पदरी पडत नसेल तर शेती हे भविष्यात धोक्यात आहे असं म्हणायला हरकत नाही. यासाठी उचित नियोजन आणि शासनाची परिपक्वता ही अत्यंत महत्त्वाची आहे असं मला या ठिकाणी वाटते.